सांगाय बघ.
केकाचं उगाच कशाला काढतोयस तू?
तू घरी घरी तू आता घरी गेलो मला तू हाताचं लय मार खाणार आहे.
आता माझं चुकलं ना म्हणलं तिथं चुकून झालं.
नाही तर रोज चुकून असं असतं.
मी ॲक्सेप्ट केलं ना चुकलं तर.
तुझं केक केक करपत काय करपत ते माझं सगळं मला माहिती आहे, कारण मला माहिती आहे.
चुकून झालं होतं बाळा. परत दुसरा केक केला का नाही मी छान छान?
मग आज तुझी गोष्ट शेवटचं सांगते, आज मला शाळेत गेलो करपलं नाही पाहिजे, कळलं?
चालतंय. हां चालतंय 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 चालतंय. कोणत्या फ्लेवरचा करायचा?
मला काय बाकीचं माहित नाही, कोणतं पण फ्लेवरचं करतो,
बरं.
चॉकलेट, आईस्क्रीम, कुठलं पण कर. मी सांगते तुला एक कसलं करायचं, Ice cream, cake
हं. अजून काय करू? मी तर म्हणत होते बिस्किटच करावी ते आपली.
नाही, केक केक नाही, आईस्क्रीमचं कर आणि चॉकलेटचं कर केक आणि बिस्किटचा आणि फ्लेवर आणि चॉकलेटचा आणि कॅडबरीचा करायचं.
चाल चालतंय.
चालते.
हं. आता चुकला तर माफ करशील ना?
उद्यापासून मला काही इथं चुकलं नाही पाहिजे, दिसलं पाहिजे.
Sorry sorry. चुकून झाले सांगते मी, चुकून झालं.
तुला रोज चुकून असतं.
चुकूनच होतं ना मग. मुद्दाम कोण थुकणार आहे का?
मुद्दा तू रोज मुद्दा पण रोज म्हणते पप्पांची कलर गेला काय गेला काय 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 सगळं तू
आता कलर चुकून गेला होता ना.
चुकून बिकून मला काय बाकी सांगायचं नाही. कपचूप ते काय करायचं ते असं कळलं का?
पण पप्पा काय बोलत नाहीत?
मला मला काय एकदा शब्द बोलू
पप्पा काय बोलत नाही? तुझं काय मधीच आहे?
तू काय एकदा शब्द बोलू नको.
पप्पांना काहीच प्रॉब्लेम नाही बाळा, त्यांना कळच नाही.
मी आज शेवटचं सांगतोय, मला उद्या इथं थुंकलं नाही पाहिजे शाळेत आलेलं, कळलं का?
हा, सॉरी बेबी.
स्वर का म्हणायचं नाही, तो घरून रोज चुकूच असत.
तर काय करू मी, चुकते तर.
तू माझी एक सुद्धा काय शब्द बोलू नको, शेवटचं सांगते आता मी.
ठीक आहे, मग आता काय करू मी? माफी मागू का तुझी? हातपाय जोडून माफी मागू?
तू खाली जा आणि तिथं तिथं स्वयंपाक कर, काय कर, माती खा, काय कर, काय मला सांगू नको.
मला भूक लागली खरं, बिर्याणी खाऊशी वाटले होते.
नाही तू इथं थुंगली ना परत मला थुंगले आणि शाळेत आले थुंगली नाही पाहिजे इथं.
बाई किती वेळा तेच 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 ते थुंकली थुंकली.
तू अगं बस, काय बोलू नको, ते खाली जा, पहिले खाली जा.
ठीक.
चला आता मी केकच बनवते. डेअरी मिल्क कॅडबरी पण टाकते त्यात.
बोलू काय पण मला काय सांगतो.
कुणाला देणारच नाही मग मी काय आता करू, नको आहे तर. कॅडबरी अजून क्रीम चॉकलेट केकात आपलं टाकणार आहे मी थोडं थोडं. फुटल फुटल नाक, नाक फुटल.
गप्प बस.